नवीन स्मार्टफोन घ्यायचा विचार करताय? विवोने आपल्या व्ही सिरीजमध्ये आणखी एक दमदार फोन भारतात लॉन्च केला आहे, Vivo V50e. पण 28,999 रुपये देऊन घ्यावा का हा फोन? चला तर मग पाहूयात Vivo V50e चा एक झक्कास रिव्ह्यू. नमस्कार, मी सुचिता, स्वागत करते iblisच्या टेक व्हिडिओमध्ये. Vivo V50e मध्ये आहे 6.77 इंचाचा क्वाड कर्व्ड डिस्प्ले, जो 120 हर्ट्ज रिफ्रेश रेटसह येतो. ब्राईटनेस तब्बल 1800 निट्स. डिझाईनही भन्नाट, जेमस्टोन इन्स्पायर्ड कलर ऑप्शन्समध्ये सफायर ब्लू आणि पर्ल व्हाईट फोनमध्ये आहे. मीडिया टेक डायमेन्सिटी 7300 प्रोसेसर, 8 GB RAM आणि 256 GB storage पर्याय. गेमिंग असो वा मल्टीटास्किंग, परफॉर्मन्स जबरदस्त आहे. या फोनचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्याचा कॅमेरा सेटअप. मागे 50 मेगापिक्सल सोनी IMX 882 sensor OIS सह, प्लस 8 मेगापिक्सल अल्ट्रा वाईड, समोर 50 मेगापिक्सल सेल्फी कॅमेरा आणि हो, 4K recording सपोर्टही आहे. वेडिंग पोर्ट्रेट स्टुडिओ फीचरही मिळतं, जे खास फोटोंसाठी आहे. बॅटरी प्रचंड 5600 मिली अँपियर आणि चार्जिंग 90 वॅट फास्ट चार्जिंग, म्हणजे काही मिनिटात दमदार बॅकअप या फोनमध्ये आहेत. अनेक AI आधारित फीचर्स. Vivo V50eच्या किमतीबद्दल बोलायचं झालं तर 8 GB RAM आणि 128 GB storage असलेला व्हेरियंट मिळतो 28,999मध्ये आणि 8 GB RAM अधिक 256 GB storage असलेला व्हेरियंट 30,999मध्ये उपलब्ध आहे. हा फोन 17 एप्रिलपासून विवोच्या वेबसाईटवर, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि ऑफलाईन स्टोअरमध्ये उपलब्ध असेल. तर हा होता Vivo V50eचा संपूर्ण मराठी रिव्ह्यू. फोन खास आहे का? नक्कीच. प्रीमियम डिझाईन, दमदार कॅमेरा, AI features आणि फास्ट चार्जिंग मिळत आहे. तुम्हाला हा फोन कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी अशाच टेक रिव्ह्यूसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.